मोहिदा येथे भर दिवसा मिरची पावडर फेकून पत्रकारांवर जीव घेणा हल्ला. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मोहिदा येथील सामाजिक व अन्यायाच्या विरोधात सतत लढत राहणारे पत्रकार कैलास सोनवणे यांच्यावर दोन दिवसा अगोदरच गावातील गाव गुंड्याच्या साह्याने जबर मारहाण करण्यात आले. या हाणामारीत पत्रकार कैलास सोनवणे यांच्या पत्नीसह हे मोटरसायकलने घराकडे जात असताना यांना रस्तात अडवून मिरची पावडरची पुट फेकून जबर मारहाण केल्याने डोक्यात रोडने व लाठी काठीने मार दिल्याने हाता, पायाला व डोक्यावर जबर दुखापत झाली आहे. शहादा येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. तसेच सदर गाव गुंड्यांपासून त्यांच्या परिवाराला संरक्षण मिळावे. सदर आरोपी आज पावेतो अटक करण्यात आलेले नाही. ही घटना आज दोन ते तीन दिवस उलटून सुद्धा आरोपींना का अटक करण्यात आलेले नाही? काही दबाव तर नाही ना? असे अनेक प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत. या घटनेची पार्श्वभूमी पाहत अगोदरच कैलास सोनवणे यांनी पोलीस निरीक्षक यांना कळवले होते. परंतु या घटनेची वीस दिवस अगोदर त्याचा मुलगा यांच्यावर अशाच प्रकारे हाणामारीचे प्रकरण घडले होते. त्याची देखील तक्रार देण्यात आले होती, परंतु पोलीस प्रशासनाकडून काहीच दखल घेतली गेली नाही. जीवे ठार मेल्यावर दखल घेणार का असा प्रश्न उपस्थित होताना दिसत आहे.